मिनिटच फक्त भाजून घ्यायचं, जेणेकरून त्यात जो काही पाण्याचा अंश आहे ना तो थोडासा ड्राय होईल आणि आपलं लोणचं टिकण्यासाठी याची मदत होईल. आपल्याला हे करपवायचं नाही आहे, कारण की याच्यामध्ये मेथीदाणे आहेत आणि जर ते जास्ती परतवले गेले किंवा भाजले गेले तर एक कडवटपणा जास्त प्रमाणात रिलीज होतो आणि लोणचं थोडक्यात कडू बनू शकतं, कारण की मोहरी देखील कडू असते. मसाला बारीक करण्यापूर्वी हे देखील काय करायचं, पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि मग ते मसाला बारीक करायचा. जर आपण गरम गरम केला तर पुन्हा काय होणार, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहणार, वाफेनं त्याचं पाणी होणार आणि पाण्यामुळे आपला मसाला खराब होऊ शकतो. त्यामुळे पूर्ण थंड झाल्याशिवाय हे मिक्सरला वाटून घ्यायचं नाही आणि मगच काय करायचं, लोणच्यामध्ये पूर्ण थंड झाल्यानंतर ओतायचं. जर आपण आहे असं कडकडीत तेल जर लोणच्यामध्ये ओतलो तर आता ऑलरेडी आपण मसाल्यांमध्ये मोहरीची डाळ, आपली जी काही मोहरी आहे किंवा जे काही असे दरदरून पिसलेले जे म मसाले आहेत ना, हे जळून जातात आणि जळून गेल्यामुळं काय होणार, त्याचा कडवटपणा जास्ती वाढणार आणि पूर्ण लोणच्याला एक घाणेरडा वास येणार. त्यामुळेच तेल काय करायचं असतं, नेहमी तेल कडलं, ह्या सगळ्या फोडण्या दिल्या की पूर्ण तेल थंड होऊन द्यायचं आणि मगच या लोणच्यामध्ये ओतायचं. फोडणीतला हिंग अजिबात करपला गेलेला नाहीये, बघू शकताय इतकी सुंदर फोडणी बसलेली आहे. हे लोणचं अगदी वर्षभर टिकेल इतपत सुंदर झालेलं आहे, कारण की तेलाचं प्रमाण आपण याच्यामध्ये जास्त ठेवलेलं आहे आणि जिथे तेल जास्त तिथे लोणच्याचं शेल्फ लाईफ जास्त. अजून एक महत्त्वाची टीप, आपलं लोणचं नेहमी कोणत्याही भरणीत भरण्या भरताना काय करायचं, थोडीशी जागा भरणीमध्ये नेहमी मोकळी ठेवायची, काटोकाट भरायचं नाही, कारण की याच्यामध्ये ज्या आपल्या फोडी असतात ना त्या कधी कधी त्यांच्यातला जो काही रस असतो ना तो देखील रिलीज होत असतो. जर आपण पूर्णपणे हे भरणी भरली तर जे वाढलेला रस आहे ना तो ओव्हरफ्लो होऊ शकतो. तर बघा पूर्ण लोणच्याच्या फोडी ह्या तेलाच्या खाली बसलेल्या आहेत आणि वरती तेलाचा तवंग आहे, याच्यामुळे आपलं लोणचं वर्षभर जरी आपण बाहेर असंच ठेवलं तरी देखील खराब होणार नाही. आणि जेव्हा आपण खाणार तेव्हा कोरडा चमचा वापरून वरचं तेल थोडंसं बाजूला सारून आतल्या ज्या फोडी आहेत आणि मसाला आहे तो घेऊन आपण हे लोणचं सर्व करू शकतो. तर अशा प्रकारे पूर्ण सगळ्या ट्रिकसहित हे लोणचं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. नक्की या हिवाळ्यात करून पहा आणि वर्षभर त्याचा आस्वाद घ्या.